Audio Jungle.
नाही, खायचं पियचं काय नाही, ते तिकडे कार्यक्रम संपून जाईल बरं का लवकर. उन्हाला घ्या ना, पलीकडे या ना. हो ना, मग
कुठं घ्या ना, खाली इथून कुठं जरा समोर समोर खाली चला.
येस येस, बोला. कोण राहिलं का? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला.
जवळ अजून थोडं जवळ, मागे मागे.
ठीक आहे.
इकडे बघा एक मिनिट, इकडे बघा.
आज धुळे सोलापूर या महामार्गावर सावडा आणि आडगाव यांच्या मध्यस्थी मेन हायवेवर या ठिकाणी आज सह्याद्री हॉटेलचं उद्घाटन.
झालंय. आणि या ठिकाणी पठाडे परिवार, त्यांचे सर्व सहकारी शिवभवानी संघ यांनी एक अत्यंत चांगला व्यवसाय या ठिकाणी चालू करण्याचा निर्णय घेतला. त्यांना मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर अनेक व्यवसायामध्ये आपल्याला बघितलं तर अनेक व्यवसाय असं वाटतं कधी हा केला पाहिजे, कधी तो केला पाहिजे, परंतु व्यवसायामध्ये आपल्याला जे ज्याच्यामध्ये रुची आहे, जे काम करता येऊ शकेल असेच व्यवसाय निवडून नवीन तरुणांनी या ठिकाणी व्यवसाय चालू केले पाहिजे. आणि हॉटेलचा व्यवसाय त्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत की लोकांना एक तर सर्व्हिस बी चांगली लागते, क्वालिटी पण चांगली लागते आणि त्याच्यामध्ये भाव असला पाहिजे. त्याच्यामध्ये चांगला भाव असतो की मनापासून आपण एखाद्याला जेवू घालतो, त्याला भावातून घालतो, एखाद्याच्या घरी जातो, सुंदर जेवण झालं, यांना मनापासून जेवू घातला. आपण अशा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी बसल्यावर चर्चा करतो. अशा पद्धतीचाच इथं जेवून गेल्यानंतर तो माणूस तृप्त झाला पाहिजे, मनसोक्त झाला पाहिजे की नाही जेवण चांगलं दिलंय. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की पठाडे परिवार चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सर्व्हिस देतील, जेवण देतील आणि ग्राहकांना आपलंसं करतील. आज खूप कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपल्याला टिकायचं आहे. एखादी दिवशी धंदा नाही झाला नाराज व्हायचं नाही, कारण धंद्यामध्ये 3 वर्ष कसरत करावं लागते. 3 वर्ष जो क्रॉस करील तो सक्सेस झाला, कुठलाही धंदा असू द्या, त्याच्यात चढ उतार असतो. आणि मला खात्री आहे निश्चितपणे हे पठाडे सगळे सहकारी चांगल्या प्रकारे या ठिकाणी हे हॉटेल चालवतील. सह्याद्री हॉटेल सगळ्यांना सर्व्हिस चांगली देतील, जेवण चांगल्या दर्जाचं देतील, खात्री आहे. मी त्यांना मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो की हॉटेल चांगलं चालावं, त्यांची या हॉटेलमधून त्यांची प्रगती व्हावी आणि येणाऱ्या 3 वर्षात पुन्हा दुसरं हॉटेल चालू व्हावं, शुभेच्छा त्यांना देतो.
काय सांगाल हॉटेलबद्दल, माहिती द्या.
हा रेडी.
आज आपण हडका गावामध्ये आणि आडगाव या दोन्ही गावाच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल सह्याद्री या हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आपण आज सर्व जमलो. हॉटेल व्यवसाय चालवताना म्हणजे क्वालिटी is policy एक म्हण आहे की तुमची गुणवत्ता आणि सर्व्हिस हेच हॉटेलचं वैशिष्ट्य आहे आणि एकदम छानरित्या असं हॉटेल चालवतील. व्हेज नॉन व्हेज हॉटेल आणि हॉटेल म्हणजे सर्व्हिस कोण आहे, आपण ही सेवा देतोय, जनतेला सेवा देतो आणि याच्यामध्ये चांगला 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 प्रतिसाद हॉटेलला मिळणार आहे. तर माझ्यातर्फे आणि शिंदे परिवारतर्फे जाणत्या जाता मी हॉटेलला सर्वांना शुभेच्छा देतो.
हॉटेलमध्ये काय काय सुविधा असतात? भरपूर हॉटेल इथं, पण आपलं वेगळं पण काय असणार आहे?
आपलं वेगळं पण म्हणजे आपण एकदम चांगले दर्जेदार अशा पद्धतीने व्हेज आणि नॉनव्हेज प्रकार आपण सुरू करतो इथं. आणि तवली मटन हा आपला वेगळा प्रकार इथे राहणार आहे आणि फॅमिलीसाठी पण उत्तम व्यवस्था इथे देण्याचा प्रयत्न करणार.
या व्यवस्था
व्हेजवाल्यांसाठी अलग व्यवस्था आहे, व्हेजवाले, नॉनव्हेजवाले असं एकत्र बसू शकतात.
हो हो नाही, बसू शकता, बसायला काही अडचण नाही, पण व्यवस्था
फॅमिली सेक्शन वेगळं आहे.
आपले इथले जे कुक असतील ते इथले लोकलचे का कुठं बाहेर गावचे वगैरे?
किचन पण वेगळं आहे.
बाहेर बाहेर.
बाहेरचेच आहे, बाहेर मॅनेजमेंट वाला स्टाफ आहे.
कोणताही व्यवसाय चालू करायचा तर अनुभव लागतो तुम्हाला, याच्यात काय नेमके?
नाही, अनुभव आहेच ना. ऑलरेडी हॉटेल क्षेत्रामध्ये आम्ही पहिले पण काम केलेलं आहे, करतोय आणि त्याच्यामुळे अनुभव आहे.
काय आव्हान करतात नागरिकांना?
आणि आम्ही सर्व नागरिकांना आव्हान करतो की एकदा येऊन या हॉटेलचा तुम्ही क्वालिटी सर्व्हिस बघा, आम्हाला एक संधी द्या.
आपलं नाव?
आपलं नाव?
मी मुकुंद शिंदे,
एरियाचा ॲड्रेस सांगा.
झाल्टा फाटा, ऑपोजिट सोफा फॅक्टरी,
आपण
गट नंबर 19.
नाही.